रामाला उष्टी बोरे खाऊ घालणाऱ्या शबरीची गोष्ट आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पण ही शबरी कोण होती आणि राम तिला भेटायला का बरे गेले? असं म्हणतात की पूर्वजन्मात शबरी एका राजाची राणी होती. तिच्याजवळ खूप धनसंपत्ती होती. ती धनाने सेवा करायची, पण ती तनाने सेवा करू शकत नव्हती. एकदा ती प्रयागराजला गेली. तेथे तिने अनेक संत महात्म्यांचे दर्शन घेतले आणि नंतर त्रिवेणी संगमावर तिने अशा इच्छेने आत्महत्या केली की पुढच्या जन्मात मला खऱ्या संतांचा सत्संग लाभावा. आणि खरोखरच पुढील जन्मात ती महाराणी शबरी झाली. तिचा जन्म एका भिल्ल राजाच्या घरी झाला. संत सेवेसाठीच शबरीने जन्म घेतला होता. लहानपणापासूनच ती कोमल हृदयाची होती. शबरीचे लग्न ठरले. तिच्या वडिलांनी मेजवानी देण्यासाठी एक बकरा आणला. शबरी म्हणाली, माझ्या लग्नात जर अशी हिंसा होणार असेल तर मला हे लग्न नाही करायचे. आणि लग्नाच्या आधीच मध्यरात्री शबरी घरातून पळून गेली. घराचा त्याग करून ती दक्षिण भारतात गेली. दक्षिण भारतात ऋष्यमूक पर्वताजवळ खूप ऋषीमुनी राहत होते. तेथे पम्पा सरोवर होते. त्या सरोवराजवळ मतंग ऋषींचा आश्रम होता. तेथे ती पोहोचली. शबरी पूर्ण दिवस झाडावर बसून राहायची. रात्री गुपचूप संतांची सेवा करायची. ऋषी ज्या रस्त्याने अंघोळीला जायचे त्या रस्त्यावर भल्या पहाटे उठून ती सडा सारवण करायची. कोणालाच माहीत पडायचे नाही की ही सगळी सेवा कोण करतो. मतंग ऋषींनी एक दिवस शबरीला पाहिले. त्यांनी विचारले, तू कोण आहेस? शबरी म्हणाली, महाराज, मी एक भिल्लीण आहे. मी हीन जातीची आहे. माझे नाव शबरी आहे.
मतंग ऋषींनी विचार केला, हिची जात हीन आहे, पण हिचे कर्म मात्र हीन नाही. ते शबरीला आपल्या आश्रमात घेऊन आले. त्यांनी शबरीला राममंत्राची दिक्षा दिली. शबरी आश्रमात मनापासून सर्व कामे करायची, ऋषींची सेवा करायची, आसपासचा परिसर स्वच्छ ठेवायची. मतंग ऋषींच्या आश्रमापासून थोडे दूर कबंध नावाचा एक राक्षस राहत होता. त्याने एकदा मतंग ऋषींच्या आश्रमातील हरणाला बाण मारला, पण शबरीने तो डाव्या हाताने झेलला आणि त्याचे तीन तुकडे केले. कबंध तिच्या या बहादुरीवर खुश झाला. मित्राच्या नात्याने तो शबरीला म्हणाला, तू माझ्याकडून काहीही मागून घे. शबरी म्हणाली, या मतंग ऋषींच्या आश्रमाच्या सभोवतीच्या दोन मैलांच्या परिसरात तू शिकार करायची नाही आणि या वनात जेव्हा भगवान रामचंद्र येणार असल्याची खबर तुला मिळेल तेव्हा तू मला त्यांच्या दर्शनासाठी घेऊन जाशील. कबंध राक्षस होता, पण शबरीची रामभक्ती पाहून त्याचे मन विरघळले. तो स्वतः पूर्वीचा योग भ्रष्ट आत्मा होता आणि रामाच्या हातूनच त्याचा उध्दार होणार होता याचे त्याला गुप्तपणे स्मरण होते. कबंधसारख्या राक्षसाला नमवले म्हणून शबरीची ख्याती सगळीकडे पसरली. शबरीचे स्थान आता आश्रमामध्ये मातेप्रमाणे प्रतिष्ठित झाले. अनेक ऋषीपत्नी शबरीजवळ यायच्या, शास्त्रावर चर्चा करायच्या. भिल्ल जातीतील महर्षी वाल्मिकी ऋषी जसे अमर होऊन गेले, तशी शबरी पण स्वतःच्या जीवनकाळात प्रख्यात झाली. जेव्हा मतंग ऋषी ब्रह्मलोकात जाण्यास तयार झाले तेव्हा शबरी म्हणाली, तुम्ही जाऊ नका. तुम्ही गेले तर माझे कसे होईल? ऋषी म्हणाले, मी तुला राममंत्राची दिक्षा दिली आहे. एक दिवस तुला नक्की श्रीरामाचे दर्शन होईल, तेव्हा तू रामाची प्रतीक्षा कर. शबरी रामाची प्रतीक्षा करत दिवस घालवीत होती. वनातून ती रोज बोरे वेचून आणायची.
फुलांचा सडा दारात पसरून ठेवायची. प्रभूची प्रतीक्षा करता करता शबरी म्हातारी झाली, पण तरीही ती उत्साहाने रोज प्रतीक्षा करायची. गुरूंनी सांगितलेले आहे म्हणजे राम नक्की येणारच असा तिला विश्वास होता. पूर्ण दिवस शबरी राममंत्राचा जप करायची. शबरीजवळ संयम होता, सेवामय वृत्ती होती, निष्ठा होती. तेव्हा अशा व्यक्तीकडे राम येणार नाही तर कुणाच्या घरी येणार? शबरीला रामाजवळ नव्हते जावे लागणार, तर राम शबरीजवळ येणार होते. या काळातच रावणाने सीतेचे हरण केलेले होते आणि सीतेचा शोध करता करता रामलक्ष्मण कबंध राक्षस राहत होता तेथे पोहोचले. मानवभक्षी कबंधने राम लक्ष्मणाला पाहताच तो लक्ष्मणाकडे धावला. लक्ष्मणाला उचलून बगलेत दाबले. रामाने त्या राक्षसाचे दोन्ही हात छाटले. हात छाटताच त्याला पूर्वजन्माचे स्मरण झाले. त्याने रामाला ओळखले आणि रामाच्या चरणांवर लोटांगण घातले. तो स्वतःच्या खऱ्या स्वरूपात आला आणि त्याने रामाला विचारले, मी आपली काय सेवा करू? रामाने त्याला लंकेचा मार्ग दाखवण्यास सांगितले. कबंधाने रामाला ऋष्यमूक पर्वतावर राहत असलेल्या सुग्रीवाला भेटण्यास सांगितले. पर्वताचा मार्ग सांगून कबंधाने रामाला विनंती केली, प्रभू, येथून थोडे दूर मातंग वन आहे. तेथे शबरी अनेक वर्षांपासून आपले ध्यान करते आहे. आपण तिला अवश्य भेटा. कबंधाची उत्तरक्रिया करून रामलक्ष्मण मतंग वनाकडे जायला निघाले. वनाजवळ येताच पक्ष्यांची मनोहर किलबिल ऐकू आली. डेरेदार वृक्ष आणि सुगंधी फुलांच्या सुवासाने त्यांचे तनमन उल्हासित झाले. लांबूनच राम लक्ष्मणाला येताना पाहून शबरी पळतच आली. तिने रामाच्या चरणावर लोटांगण घातले. अरण्यक रामायणात या घटनेचे वर्णन करताना तुलसीदास म्हणतात,
शबरी देखी राम गृह आए, मुनि के बचन समुझे जिय भाए।
सरसिज लोचन बाहु विशाला, जटा मुकुट सिर उर बनमाला। श्याम गौर सुंदर दो भाई, सबरी परी चरण लपटाई।
कमळासारखे डोळे, विशाल बाहू, मस्तकावर जटांचा मुकुट, वनातल्या पुष्पांची माळ छातीवर धारण केलेले एक गोरा आणि एक सावळा अशा दोन भावांना पाहून शबरी पळतच आली आणि त्यांच्या पायावर तिने लोटांगण घातले. भावनेने तिचा ऊर भरून आला, त्यामुळे ती बोलू शकली नाही. भगवानांचे चरण धुण्याची तिची इच्छा झाली. तुलसीदास लिहितात, डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. हातांची ओंजळ बनवून त्या धारांनी शबरीने प्रभूंचे चरण धुतले. आसनावर प्रभूंना बसवले आणि ते बोरे खाऊ लागले. प्रत्येक बोर चाखून ते गोड आहे की नाही हे पाहून शबरी ते रामाला देत होती. तिला वाटत होते की एखादे आंबट बोर भगवानला अर्पण न हो, किंवा ती इतकी भावविभोर झाली होती की आपण काय करतो आहोत याचे तिला भान नव्हते. लक्ष्मणाला उष्टे बोर खाणे पसंत नव्हते. राम शबरीच्या बोरांची खूप स्तुती करत होते. रामाने पाहिले की लक्ष्मण बोरे फेकून देत आहे, तेव्हा अर्धे बोर स्वतः खाऊन मग अर्धे बोर ते लक्ष्मणाला देत. राम म्हणाले, लक्ष्मणा, हे बोर खूप गोड आहे, तू खा. आता तर लक्ष्मणाला नाही म्हणता आले नाही, खावेच लागले. त्या बोरांमध्ये इतका गोडवा होता की कौशल्या माता ज्या भावनेने खाऊ घालायची त्याच भावनेने शबरीच्या हातामधले बोर घेऊन लक्ष्मण चघळू लागला. संतांनी असे वर्णन केले आहे की या बोरांच्या आठळ्यामुळे द्रोणागिरी पर्वतावर संजीवनी वनस्पती होती, म्हणून लक्ष्मणाला जीवदान मिळाले होते. प्रभूंनी फलाहार केला. नंतर शबरी हात जोडून म्हणाली, प्रभू, मी आपली कोणत्या शब्दात स्तुती करू? राम म्हणाले, खरे तर असे आहे माते, तू शिकलेली नाहीस म्हणून तुला स्तुती कशी करतात हे माहीत नाही. पण मी वशिष्ठ ऋषींकडे शिकलेलो आहे, म्हणून मला स्तुती कशी करतात हे माहीत आहे.
आता तुम्ही बसा, मी तुमची स्तुती करतो. राम शबरीची स्तुती करताना नऊ प्रकारच्या भक्तीचे वर्णन करतात. तीच नवधा भक्ती. शबरीला माध्यम बनवून श्रीरामांनी नऊ प्रकारची भक्ती सांगितली आहे. राम लक्ष्मण जायला निघाले. त्यांनी विचारले, माते, तुमची काय इच्छा आहे? शबरी म्हणाली, आपले दर्शन झाले. आजपर्यंत आपल्या दर्शनासाठी मी आपल्या प्रतीक्षेत जगत होते. आता मी आपण गेल्यानंतर जगू शकणार नाही. रामाने शबरीचा उद्धार केला. शबरी रामाचे दर्शन करता करता योगाग्नीमध्ये सामावून गेली. रामाच्या जीवनाशी जोडलेल्या अहल्या, श्रावण, शबरी यांचा मुख्य कथा प्रवाहाशी काही संबंध नाही, पण या कथा प्रसिद्ध आहेत. नंतर अनेक दंतकथा निर्माण करून गोष्टी सांगितलेल्या आहेत. शबरीची कथा वाल्मिकीने अतिशय थोडक्यात बत्तीस श्लोकात वर्णन केलेली आहे. तेथे शबरीच्या उष्ट्या बोरांचा उल्लेख नाही, पण मूळ रामायणात आहे. आदिवासींमध्ये शबरीची कथा अधिक लोकप्रिय आहे. मध्य भारतातील कोल स्वतःला शबरीचे वंशज मानतात. शबरीविषयी वेगवेगळ्या गोष्टी प्रचलित आहेत. आपल्याला मात्र मतंग ऋषींच्या आश्रमातील रामाला उष्टी बोरे खाऊ घालणारी शबरीच मान्य आहे. शबरीचे शुद्ध प्रेम म्हणजे भक्ती आहे. गुजराती लेखिका नीला संघवी यांच्या स्त्री एटले शक्ती या पुस्तकावरून. मराठी अनुवाद स्त्री म्हणजे शक्ती. अनुवादक शुभदा कापडणे. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.